हम्म.
सगळ्या गोष्टी
अरे thank you thank you.
लय भारी भारी.
भरपूर लोक बघतात तुमच्या गावातली मग.
व्हिडिओ आपल्या पडत असतोय.
हम्म. हम्म, हम्म.
हा.
गावातलेच ना तुम्ही सगळे?
बाकी मग
ठीक आहे, एकदम व्यवस्थित.
तू वलकीच आहे वाटतो बाबू हे.
वलकेचा तू व्हिडिओ वगैरे उभा दाखवील मग तो गपचूप.
हम्म.
मग आता मग दाखवतो.
<laughs>
आता हे कधी टाकणार?
येईल दोन तीन दिवसात.
हा, दोन दिवसात ठीक आहे, चालेल.
हम्म.
अरे बाबू चांगला करतो तू.
<laughs>
आपल्या आपल्या गावाचे व्हिडिओ दाखवतोस ना, चांगला करतो.
Thank you thank you.
ची मेसर जो काम करतात खर्च पुन्हा काढ बघा.
हा, तिकडे तिकडे पुढे जा,
हा? त्या तिकडे पुढं इकडे इकडे
हम्म, हम्म.
तिथं माहित पडेल मेस्त्रीवाला.
इकडे दाखवू
हा माझा घर घे पहिला.
हा, आमचं हॉल
हा तुमचं. अच्छा,
म्हणजे कधी निघला कधी होता संस्कृत.
चला गाव बघू यांच्यासोबत. Good morning. दोघा बहीण भावंड आल्यात मस्तपैकी देवाचं तांबे निवला. सगळ्यांना शुभ सकाळ आणि स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर निघालो आणि आईला तागऱ्याची आठवण पडली. बांगडं वगैरे आहेत आणि हे सोडा आहेत. ऐसे सुका मावरा आहे चालल्या घेऊन. हे आमचं नाना लक्ष्मण नाना कवा पण मस्तपैकी कोली अस्सल कोली. तिकडशी लंगुटो, तिकडशी पण इंदुबाई निघालाय सुका मावरा घेऊन येते. काय सुका मावरा कुत्रे कट लावलंय. <laughs> चला आई पण आयली इथे का. आणि आता आम्ही निघताव. किती वाजल्यात इथे का? साडेसात. आणि मस्त सकाळचं वातावरण आहे. <laughs> तर हम्म ढोरा चाललो चारायला.
हे का मस्त सुंदर सकाळ आपल्या कोकणांची. पावणे आठ वाजायला आल्यात आणि आयल्या आयल्या मामा दिसलं मस्तपैकी ढोरा. हा आ हो हो दिसताव तुम्ही पण. कुठपर्यंत घेऊन जाणार आता? हम्म. आणि या वारातनं बाहेर काढतानाच दिसलं मस्तपैकी तायलू. आणि आजचा निसर्ग, गाय पण हंबारते. आणि आयल्यावर कासेखोल गाव, आपला कासेखोल नाही चोरवली गावात, कासेखोलच्या पुढचंच गाव चोरवली. आणि नाकातनं शेंबूड येसपर्यंत थंडी लागली आज, जाम थंडी. आईला शेतात पण शेतात पण कोंबऱ्यो. बेस्ट व्ह्यू घेऊसाठी आयलो, खालती उतारलो. आणि तिथे काय पण जावाची तयारी करताय, आईला थोडी हेल्प करावं लागेल आता. देखा आमची मेहनती आहे. तर आज ही सुकाट आहे दोनशे रुपये किलोवाली. आणि सोडा हात, मग सोडा हात सोडा सध्या सोळाशे रुपये किलो विकताव.
नाही बाबा दोनशे तीनशे ना.
आणि मंदिलात मंदिला पण दोनशे नाहीत ना.
हो.
बांगडात आणि बघूयात बघूया. आणि कर्दी आहे खालती. तर आज अबरा मावरा आणलं इकावसाठी. देखो आता किती दा गाव देखाव भेटतात आपल्याला. आणि या देखा आत्ता आत्ता या निंबार टाकला सूर्यदेवाने, थोडासा गरम उबदार मस्त सकाळचा निंबार. येत घेऊन जातेस.
येते.
सुका म्हावरांपेक्षा बांगरांचा डीस जरा जर आहे.
हम्म.
एक दोन वेळेला फिरावला ना मिनी पण.
सर्वांच्या अशी तर आपली जाम काजी राग येत ते तो.
कोलीन बाया.
कोंबरो हरवलो. आईशी वजन नाही तर आई वजन दे का कसं करते.
माझा व्हिडिओ नको काढू हं?
हे
मी बघ कशी आधी आहे.
हो, नाही तर नाही तर मग बोल.
हा.
चालत जायची तयारी चालू आहे. इकडेच आहे आमची आई. हे का बाई पण आले गाईला घेऊन. कुठे घेऊन चालल्या?
इकडं पाजायला
सकाळी सकाळी.
मी काय घेऊन आले?
बघ्या सुकट मांडीला
तुम्हाला काय नको
काय नको.
घेऊन ठेवलं वाटतं.
करापलेली दिग्या आली असताना हम्म तीन चार गावात.
हम्म, सुका मावराच घेऊन येतो ना.
मग पिकअप येतं मला घेऊन.
हो टेम्पो ना.
हो
हा पिकअप पिकअप.
येत की आधी गणेश नगर, मग काशीपूर, मग हॉटेल, मग आता आता गाय मुका नाही झोपतात आता भवतं करून.
हम्म हम्म हम्म
हा, आता बोलच्या मला जातं त्यांची.
डायरेक्ट.
हो, त्यांची वरच्या सरळ आपण एकदा नाही फिरून परत आलो.
हम्म हां
सोन्या माणसा चांगला
हम्म
त्या सरळ त्यांची ढकल्या भानंगला आपण त्या झाडाची उतारतो तसं अशी जातं ते फिरत फिरत.
हम्म बसला
हो, तुकट बघ्या मांदिरा
मग दिग्यावाले निकला का आपल्याशी कमी घेतात ना.
काय?
ये सोनं.
तर गावाच्या थोडंसं वरच्या बाजूला आलो नाही, मग ढोरं घेऊन जाताना दिसलं. तिकडे तुळशीच्या पाया पडताना वहिनी.
आणि हे देखा बेस्ट व्ह्यू घेऊसाठी आलो या साईडचं पण. बऱ्याच दिवस दाखवली नाही ना हे एरिया. चला जाऊयात, गाव देखत देखत जाऊ मस्तपैकी. कृषी पण
बघ्या सुकट मांडीला बारक्या बागे आणलीस का? हो बारक्या. ओ रमाबाया
आता जायले आहे पण.
शंभर
<laughs>
हो काय ना बोलतो
भाजायच्या बघूया ना.
चाय आहे चुलीवर तुझ्या मला गरम गरम दे, मला थंडी लागले.
गरम अंगांचा घालून का नाही फिरस आहे
नाही
मग आयलीस का गरम अंगांचं कारण ठेवतस, थंडी लागते त्यांनी पण. मला म्हण हो
दातच बिस्किट पुरा राहू दे पैसा.
नका
जा ना तेव्हा
नुसती चाय मस्त उलट
पैसे
उपाशी पोटी.
पैसे खपतील बघ कधी बोलताय.
<laughs>
हम्म लबाड आहे बरोबर.
पैसा काय.
पोरं
मी घेताय पण त्यातल्या घेताय सुन माझा हाला बिला तर म्हणजे बोलवतो
हो पण
घे त्यात ग मोठं चार बायाना काय ग.
चाय बी तयार दे.
ओ पी बहिणी, मी काय तुला नाही बोलत नाही, तोडते तोडत नाही काढीत नाही मी.
हे
आपल्याला कुठं जायचं आहे?
सर
नको रे काय आपल्याला घ्यायचं नाही तर कशाला घ्यायचं?
घे पाव किलो चारशे रुपया.
नको बे, नको बय. दहा रुपये नाही खायला तर चारशे रुपये
हम्म
काही बा असा नाही
सगळं खायला
हम्म
बोलायला, देव देतोय तो पण जेवतोय, आपण पण जेवता तो पण जेवतोय.
ना आपल्याला देव देत आहे का बहिणी
मग ह्या करते कंपनीत काम तो जेवते नाही, आपण काय जेवणार का शिकतोय, देव देतोय.
ना ते आपल्याला आपण पोटभर खातो, आपल्याला काय नाही कमी.
हम्म
हो
मग ते पंचवीस वर्षापासून खाताय
डबल टिबल पगारावाला जेवतोय आणि आपल्याला का भगवंत उपाशी नाही ठेवले कसा तो.
नाही.
तो घट खाते पण पातळ त्यांनी खाताना त्याच्या चरणाशी बस.
दिलं तिथे काय करू खातावर मग बस झाला. कसं लई खावा लागते.
एकदम गार आज थंडी पडलंय.
मग एकदम सकाळ सकाळ गाळ लागायला लागला.
चला आता पुढच्या गावात जातो. साडेआठपर्यंत आता झाले विकून. आता निघाल्या दुसऱ्या गावात जावाला. सालावाले पोरा पण जाताना दिसल्यात. मी काहीतरी प्रोजेक्ट घेऊन चालले तिथे. काय गायमुखला हायस्कूल भरतं दहावीपर्यंत त्यांची पोरं सगळी पन्हेलीला जातात. गावात चौथीपर्यंत आहे वाटतं फक्त. इथे काय अजिंक्यने काय काय बनवलंय
दारूची बाटली तुमकला तुमक पार्टी.
एक्सप्लेन करताना येईल काय तुला?
तू पण ये ये ये.
ते निसर्ग काढलाय सुपावर, ही बाटली सजवलंय, भारताचा देश. आणि हे काय आहे, भावली बनवलीस काय?
पक्षी आहेत ते.
अच्छा पक्षी. ह्याच्याकडे काय आहे हे दाखव ना. सगळं नैसर्गिक बनवलंय, नॅचरल वाटतं. त्या बाईने पण सूप सजवून आणलाय.
तिने सूप आणले.
हम्म मस्त.
सुकट सोर
तर आता गायमुख पन्हेली गावात आल्या.
बांगर खार मिठातलं आंबारकार सुकट काय पाहिजे? खणक्या ना मांगीला
सूर्यदेव वरती गेले. नऊला दहा मिनिटं बाकी. एस टी उभी आहे.
येतान पैसा.
हम्म चला तलेगावची मस्तपैकी वडापाव घेतल्यात, चालल्या पुढं. हम्म माणसंच नाही कोण दिसत. तुम्ही पण
तुम्हीच वाटत त्यावेळेस फोटो काढले होते.
हो. तर आलो वांजलोशी गावात. आता माणसं सगळी कामावर न गेली बोलताय.
कुठं काय घ्यायला गेली होती माझी सून पोटला फणा पडक तर म्हणतो मी नाही मग कुठे गेला
हो काय? हां हां
तो का पोटू आला तो.
हम्म मीच पाडलेला. बऱ्याच लोकांनी बघितला तुमच्या गावातल्या. बरेच कमेंट्स पण आलते. आता मस्तच पब्लिक भेटले आईला. <laughs> हो काय? सबस्क्राईब. हम्म आता सगळे दिसाल तुम्ही. <laughs> हम्म हम्म
काल विचार, काल विचारली जावई आले काय.
अरे Haridas भाई, बघतो रे मी.
अरे
हा लय भारी भारी
thank you thank you. भरपूर लोक बघतात तुमच्या गावातली मग.
व्हिडिओ आपल्या पाठत असतोय.
हम्म हम्म हम्म.
हा
गावातलेच ना तुम्ही सगळे?
बाकी मग
ठीक आहे, एकदम व्यवस्थित.
तू वलकीच आहे वाटतो बाबू हे.
वलकेचा तू व्हिडिओ वगैरे उभा दाखवील मग तू गपची.
हम्म.
मग आता मग दाखवतो.
<laughs>
आता हे कधी टाकणार?
येईल दोन तीन दिवसात.
हा दोन दिवसात ना, ठीक आहे
आता निघाला ना
हम्म.
चालेल.
अरे बाबू, चांगला करतो तू.
<laughs>
आपल्या आपल्या गावाची व्हिडिओ दाखवतोस ना, चांगला करतो.
Thank you thank you.
ची मेसर जो काम करतात तिकडचे पुन्हा काढून बघा.
हा
त्या तिकडे पुढं इकडे इकडे
हा हा, तिकडे तिकडे पुढे जा, तिथं माहित पडेल
हम्म हम्म.
इकडे सांगू ना.
मेस्त्रीवाला. हा माझा घर घे पहिला.
हा
हा माझा घर घे.
हा तुमचं.
हा इकडे इकडे
अरे आमचं हा तुमचा घर आहे.
अच्छा
रिक्षा लागली मग इथं जा.
म्हणजे कधी निघला कधी होता सांग.
चला गाव बघू यांच्यासोबत.
हे बाहेर घे तू, पोली बघतात बाबू. ह्या घरात घे पहिली, ह्या घरात पहिली घे, समोर जा.
हम्म. हा
समोर या.
अच्छा. <laughs> कुठं चाललंय रिक्षा?
अरे वानवला.
हा घर ना, मस्त एक नंबर घर आहे तुमचं पण. कसंच लांब आहे वरती.
आता माझा घर ये बघ.
हम्म चालेल, चला यांच्यासोबत थोडस.
आमच्या मेसर यांच्या व्हिडिओ ह्याच राहिला. तुम्ही इकडे ह्या गल्ली येतच नाही, ह्या गल्लीत जाता निघून तुम्ही.
हो आता दिसतंय काम चालू आहे इथे.
हा इकडून अशी गल्ला आहे पूर्ण.
हम्म. माणसं गावातलीच आहे ती.
हा
मस्त गाणी वगैरे लावलेत मस्तपैकी.
हा
आणि मला वाटतं इकडे निसर्ग भारी असेल ना, झाडा बिडा शेती बिती असेल ना ह्या साईडला.
इकडे शाळा आहे ती. ते पण तुम्ही आलात ना वरती बाहेर पडलात ना, इकडून इकडे नाही आलात.
हम्म बरोबर. हा शेजार नाही घेतला.
हा इकडे घेतात तुम्ही, खाली मंदिर आहे.
हा हा मंदिर इकडे, इथून मस्त दिसतंय मंदिर. अरे काय भारी. अरे काय या ओपन निसर्ग बोला तुम्ही, भारी आहे ना. इकडं ही वरची साईड आहे आणि इकडे शाला आहे. इकडू ही शाला दाखवलेली मी पहिले. त्यानंतर आता कडक निंबार भरावं लागले, सूर्यदेव तापले आणि आधी काही हात घराचं काम चालू आहे. तर यो पण शेजार आपल्याला देखायला भेटलो आणि भारी वाटला जेव्हा ताई वलाक दिली की तुझे व्हिडिओ देखता मी. आणि या गावात बरेचसे सबस्क्रायबर आहेत आपल्याला, कमेंट पण येतात, त्यामुळे यो गाव पण आपलं फेवरेट झालं. इथे का शाळा पण भरलं आहे. आज ही अंगणवाडी आहे, पाणी भरावले पोर. शाळेच्या कडाने पण कोंबडे बिंबडे आणि गावाला चिकटूनच एकदम शाळा आहे. शाळा पण मस्त आहे.
कराडू. आता या शेजारात आल तू. आता तो भट्टरवाला उभं होतो. बकरी
सुकट बघ्या मांडीला
बसलाव. हे हे आई पण फिरते घेतात.
तर तो दिला साडेतीनशे रुपयाचा वाक्य, दोनशे रुपयाच्या दिला वाक्य, दोनशे रुपयाचा मी दिला.
हम्म चालेल.
तीनशे रुपयाचं वाक्य म्हणजे शंभर रुपयाचं.
हम्म
हो, बाबू म्हणतात
मला दोन नातू आहेत, तिघा जण आहे, एक पोरगी आहे.
अच्छा, घ्या वडापाव खाता.
हा. नको ना बा.
हम्म.
बारका नाही, तो दहावीत शिकला.
अच्छा.
पोरगी आता बारावीला आहे.
हम्म हम्म तल्यालाच जातं काय?
नाही, ती वाशीला.
मुंबईला.
मुंबईला.
अच्छा. हम्म. आजी मस्तपैकी पाखरून वगैरे घेते.
तो घाल काय
जरा भुसू भेटले ना दादा.
मग इथपासून घेऊन ना मग हलदवी हलदवी होते.
हम्म बरोबर.
दे
जास्त दिवस नाही ठेवायची सुकट पण.
जाती चांगली आहे.
हो,
मला राम कुठे गेला इथं होता तो?
इकडं गेला कुठं बाहेर चाललाय वाटतं.
कुठं?
मानगावला बोलला तो.
हम्म.
हम्म
हा त्याचा मामाच आला होता ना, तर म्हणजे तिथं मंडप बांधायचा आहे ना, तर मामाच बोलला मी अर्धा सामान नेऊन द्यायला असता, आताच ठेवला असता.
हम्म हम्म
मग तू ओतून बघूया म्हणा पाव.
हो काय? त्याचं
काय रे त्या दिवशी आला नाही बाबू बोलला त्या दिवशी म्हणतो बघितलं मी तो पाठ
मांदीला आहेत काय सुकी?
आ हो.
हम्म
आहे काठी दे आल्या का? काठी दे इकडं, काठी माशी दे,
हाकल मी.
दे इकडं.
हम्म तल्ले वाटतं मग.
नाही ती आत्ताची नाही राहते घातलेली.
हो काय? हम्म
खायची खायला टाकेल.
हम्म स्वेटर काढून ठेवला दोघाई आम्ही, कारण साडेबारा वाजून गेल्यात. आता पावणे एक वाजतील. वांजलोच गावातच. आता जातो दुसऱ्या इकडं कसं तरी. हम्म जाऊ. तर आता दहिवलीमध्ये जायला, पण त्यांच्या शेजारात थोपाव जायला मंदाच, कारण इकडे आहे ना काम चालू आहे.
हम्म, ही एरिया ओळखी जायली आत्ता.
मांडीला थोडं
मांदेला कशी?
पन्नास पाव बघू दे बरं, बघू दे. दुकानात बंद वाटतो नाही पुढं पण जायला. या या बघा अजून खेळी आणि जा.
हाय हाय पुरा हाय, व्यवस्थित आहे रस्ता. तिथं काम चालू आहे ना, अडकलेलो आम्ही.
हो,
हा काय काकल ना?
काकलगाव.
हम्म, मला वाटलं दहिवलीला आलो का काय.
मग दहिवली पुढं आहे.
हम्म, दहिवली पुढं आहे.
तिथं इथनं असती असती तर नेलीस ना गाडी इथनं काढून.
काकल. हा, तिथनंच न्यायचे आहे. हा पुरा झालाय ना चांगला रस्ता.
हा, मग दहिवलीला आहे.
त्या दिवस पुढं रस्तो नाही होतो नाही बंद नाही होत.
मग पुढे जर काय केलं
तो दहिवलीला.
हो.
मग आपण त्याचं दहिवलीला जाऊ आणि परत त्यांशी रिटर्न फिरू.
बुधवाड्यात जायचं ह्या.
हम्म, हा बौद्धवाडी आहे ना पुढं. काकलगाव.
माझ्या अंगण्या भरला गाडीने,
<laughs>
हं?
अंगण्या भरला माझ्या गाडीने.
वा वा वा, जा- दोनशे दारात गाड्या उभ्या राहिल्या.
बाबा बोलते काय काय म्हणजे गाडी तरी किती आहे,
माझी भाकरी टाकली ना त्यावेळेस तो तुम्हाला घ्या काय घ्यायसाठी.
त्याची गाडी तरी किती आहे बोलते बाबा.
मस्त चूल आहे.
हम्म?
चूल मस्त आहे बोलो.
काय?
चूल ही बाहेरच आमच्या घरात नाही काय.
तुम्ही मस्त आहे पिवली.
हा ना, साईडला.
घरात फक्त ते काय घरचा काय काय आहे ना तेवढा.
हम्म हम्म हम्म. भाकऱ्या फक्त चुलीवर.
हा, भाकरी वगैरे चुलीवर गरम गरम. आता हे जरा
हे पाडी तरी एक यायची अशी अशी ऊन.
हं?
शेव पाहिजे तिथं.
<laughs>
अ, बांबू तुटले ना का तुम्हाला फायदे करता?
हा करतो.
बांबू तोडू दे, थांबा. मी रागाने बघा, मी स्वतः करतो.
मग आलो मी
हं.
हा
माझ्या बाईला यायसाठी.
बघ नाही पाहिजे.
तो कोण?
वाले ग माशी, वाले ग वाले,
नाही, पोरगी माझी यायची आहे आता.
वाले ग आहे.
हम्म, म्हणून घे हो.
हम्म नाही बा ओले आहे.
नाही तर सुकट घे.
असं कसं घेते बघते जरा इथे येते.
वाले ग वाले.
जाड्या घेतल्या का?
पोरींना जाडे लागतात, आपल्याला जाडे नाही करत, बारीकच चांगले.
हे बघ, या कशा.
पन्नास पाव.
भाजीचा धंदा आहे का यांचा?
ना बघ, आपल्याला एकदम जाडी असेल तर नाही तर नको.
जाडे नाही तर काय, अजून किती जाडे आहे अशा मनगट अशा लय जाडे किती
नाही, लय जाड्या नको. ह्या बघा.
हा घे, जाडीच घे, सगळी जाडी.
दे हे पाव किलो. हे खराब नको देऊ.
तू काढ ना.
ताई, घे ना ग जरा वाघ.
कशाला?
त्या घेतल्या सरळ जाऊन खुर्चीत
मी घेतली.
हा बरोबर चालू.
बसल्या.
काय रे बा, खुर्चीत बसलेली वर जावं साहेबासारखी.
हो, साहेबाची बायको, साहेबाची बायको, बायको भाकरी सोडली.
त्याही त्यांना घेत नाही, काही त्यांना घेत नाही.
रिटायर झाला कसा आहे?
साहेब हा
हा.
हे हे.
माणूस रिटायर झाला तर साहेबीन, साहेबाची बायको.
वय काय?
साहेबीन.
सोयाबीन.
सोयाबीन नाही.
तुम्ही काय गायवाली,
सोयाबीन आणलाय.
नाही.
गायवाली
हे चांगलं दे ग.
बस झाल्या, चल.
बस झाल्या चांगल्या
अगं
घे तुला.
घेता.
वजन तर सारखं असं काय करतेस तू?
अरे बाबू,
ते बसल्यात तिथं.
सारखाच आहे. हो.
खाली बसली
यो अजून किती?
पण ते आता काय वजनाचे काय पण पण जाड्या दे.
काय झालं का घ्या, कमी झाली.
त्यांना असं वाटतं का कमी झालं.
माझ्या त्याला टाकलं, मला पण दे,
नाही बा, आम्हाला नाही टाकणार.
चांगली दे, पण चांगली दे नाही तर.
माझ्या मला पण दे.
चांगलं
माशी मी काय केला का
तुमच्या जास्त आहेत बघा झोपून
बाबा, माझे का ताई असा खाली टाकला वाटतो.
ए दे, साडेतीनशे दे.
काय
दे अगं दे, असू दे दे.
घेतलं
नाही बा,
सोडे हे महाग आहेत.
माहिती आहे माग आम्ही घेतलं
नाही बाबा, आम्ही अर्धा अर्धा किलो नाही, कोणी अर्धा किलो कोणी एक किलो असे घेतलं आम्ही.
घेतलं ते.
घेतलेलं आहे.
कोण आलेला?
ठीक आहे.
ती म्हातारी आली, मालकरीण
हा का
ती दिघीवाली येतं
होती.
दिघीचे.
हो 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 हो.
अशी उशी म्हातारी.
हम्म.
उच्च उच्च.
तिची सोयरी ती नाही येत आता, ती तिच्या लेकीची सासू येते.
हा.
दे बाबूला दे.
आम्ही घेतलं हो.
चारशे रुपये.
दे ग, काय होत आहे दे.
राहू दे मी.
नाही बा, चारशे रुपये
अगं नाही दिला तर राहू दे, कशाला.
राहू दे ती.
मे मै मे महिन्यात येतील.
जेवणासाठी बा. मन मंदिर कसं आहे, अशी घरं आहे, पण काय नाही होते.
आता कुठे आले ना?
हो.
हा नाही नाही, तिचा चालाय नको. हो नवरे पैसे घ्यायचं ना ते घ्यायचं, पिना
हे हे.
चल बाबा
ताकडी न्यायला नको नव्हती.
<laughs>
लावली आहे. मग आता नोट निघाली दोनशेची.
ये.
नाही, त्याने दिलं होतं कधी माग.
तर आता आहे ना दहिवली गावात आयला. इथे का आमची आहे हे दहिवली गाव हो लागले शूज. एकदम रस्ता आहे नाही डांबरी, त्याच्या खलतीच आहे. आणि पाठीमागं पण जवळ डोंगरात तवरं दिसतात. भारी वाटतं ना आत ना देखावला. तिकडनं पण बरंचसं गावात इथे का. आणि आता जाताना या रस्त्याने जाणार आम्ही, उसरला बाहेर पडणार. उसर किंवा मग इकडची पण एक फाटो आहे चराईमध्ये बाहेर पडता. तर एक उसर किंवा चराई मार्गी जाव. आणि अजून किती गाव फिरावला लागतात ते पण देखू. आता पावणे दोन वाजल्यात, निघाल्या आम्ही पण. हे देखा अडीच वाजल्यात.
देखता कसं त्याने आसपास वाशी वाशी
हम्म त्यांच्या तरी गावात.
जाता.
आणि आहेत ना तळगड देखा दिसते ते तला तालुक्यांचं. हे देखा व्हिडिओ तवर क्लिअर नाही दिसत. तल्यांचं किल्ला आहे तलगड. असो जाता होता. तर आता उसर गावात आयल्या.
उसर दहिवलीतून सरळ एक फाटत ना बाहेर पडून थोडंसं आता उसर गाव पण देखूया. आतमनशी दाखवलं येत नाही ना तुम्हाला हे गाव. हम्म
सरगय सरगर
एकदम जवळ जवळ घरात वैसा वैसा गॅप आहे फक्त. बाकी रोड हात डांबरी. मस्त गाव आहे आणि कृषी निसर्गरम्य वातावरण सुरू होत आहे.
परत सुकट मांडीला
मस्त झाडा वगैरे लावल्या तिकडं. चला थोडक्यात गाव देखलो आपण. डाग आहे उतारती. चला तर फायनली आता घरा निघाल्या. उसरमध्ये तर कोणीच नाही घेतली. तीन वाजल्यात आणि आता यासाठी एक वडापाव घेतो मी. तर बाबा आता डायरेक्ट घरातच जेवणार आहे पोट भरून. पिशवी नाही आणली.
किती देऊ?
हम्म नाही का?
नको द्या पण पाणी ना पियाला.
पाणी प्यालो.
हम्म. <laughs>